नमस्कार मंडळी, क्लिनिंगचे मी व्हिडिओ टाकत चाललेले आहे. आता मस्तपैकी व्हिडिओ टाकणार आहे फ्रीजचा. तुम्हाला जर मी सांगितले की फ्रीज दोन मिनटामध्ये सगळा पूर्णपणे फ्रीज तुमचा चमकतोय आणि ते पण दोन रुपयामध्ये, तुम्ही विश्वास ठेवणार आहे माझ्यावर? नाही ना? चला तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही बघून घ्या. आणि अगदी दोन मिनटं म्हणजे आम दोन मिनटामध्ये तुमचा पूर्ण फ्रीज मी स्वच्छ करण्याची गॅरंटी मी देते. बघा, ह्या ट्रिप्स आहेत, मी तुम्हाला याचे ऑलरेडी व्हिडिओ टाकले. ह्या ट्रिप्सनं आपण काय काय स्वच्छ करू शकतो. तर आज मी या ट्रिप्सपासून फ्रीज स्वच्छ कसा करायचा ते मी दाखवते. तुम्ही बघितलं पण असेल व्यवस्थित असं मी फक्त ट्रिप्स वरून वरून फिरवत आहे, जास्त घाण काही हे बघा, हे किती तेलकट झालेलं आहे, घाण झालेलं आहे ना, अगदी दिसत नाही, पण हे तेलाचे थोडेसे डाग आहेत, चिवट डाग असतात फ्रीजवर किचनमध्ये, ते पण स्वच्छ निघते. तुम्हाला मी दाखवते सुद्धा किती घाण झालेलं आहे बघा. आणि तुम्हाला मी प सुरुवातीला दाखवत पहिल्यापासून दाखवत आहे मी तुम्हाला की फ्रीज कसा स्वच्छ करायचा. पूर्ण त्याची पूर्ण बॉडी आहे ती पूर्ण चमकते का? हो, एकदम चमकते आणि इतकं स्वच्छ निघतं की विचारू नका. बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी नव्यासारखं दिसते. पूर्ण तेलकट डाग सगळे निघून जातात तेलाचे किंवा चिकट वगैरे काय जे असतं सगळं निघून जातं. आणि इवन धूळ माती काही शिल्लक राहत नाही सगळं. आणि तुम्हाला दुसरं काही वापरायची गरज पण नाही की होय बाबा घाण काढायला दुसरं काही सुपली वगैरे घ्यायची आहे का तुम्हाला परत लोटायचं काही नाही. बघा, फक्त थोडंसं जिथं जास्त घाण आहे किंवा जिथं जास्त डाग चिवट आहे तिथं तुम्ही फक्त हातानं.